एक मराठा, एक मराठा.
आओ चाचा, तुम असे
आज जरांगे पाटलाबरोबर जो अं, जे त्यांची यात्रा येते, त्या यात्रेत अं, मुस्लिम समाज सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून एक लहान भाऊ त्यांच्या त्यांच्या बरोबर राहणार आहे. सरकार जे काही करणार, पण आज जे आहे जरांगे पाटलांनी जो त्यांचा लढा आहे, तो लढा हा अहमदनगर शहरातच यशस्वी होणार आहे. कारण आता हे अहमदनगरमध्ये झाल्यावर हे सरकार ढासळून जाणार आहे. कारण हे हिंदू मुस्लिम हे जे ऐक्य ते पाहू राहिले का फक्त एक समाज नाही, हा पूर्ण समाज, पूर्ण घटक त्यांच्या बरोबर आहे. आज जर आम्हाला भगव्याची एलर्जी असती तर आम्ही आम्ही मदरशावर भगवा लावला नसता. आज आमच्या मदरशावर सुद्धा भगवा आहे. त्याच्यामुळं आम्ही काय, आम्हाला तो आम्हाला एकच भगवा पाहिजे, शिवाजी महाराजांचा भगवा.